राहाता तालुक्यामधील ममदापूर येथील शेतकरी नामे सुमनबाई उत्तम आदक, विलास उत्तम आदक आणि प्रकाश मधुकर आदक यांच्या गट नंबर 133 मधील 5.5 एकर तर सुरेखा विलास ससाने आणि कोमल ससाने यांच्या गट नंबर 125 मधील 5 एकर ऊस विजेच्या शॉर्टसर्किटमुळे जळून खाक झाला आहे. सोबतच ऊसामधील ठिबक देखील जळाला आहे. या घटनेची अधिक माहिती अशी की दिनांक 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 1च्या दरम्यान विलास आदक हे आपल्या परिवार आणि मजुरांसह याच ऊसाचे बेणे शेजारील उर्वरित वावरामध्ये लागण करण्यासाठी तोडत होते. त्यांच्याजवळच 50 फुटांच्या अंतरावर ऊसाच्या शेतामधून खाली लटकलेल्या विजेच्या तारा वाऱ्याने एकमेकांना चिकटून त्यातून ठिणग्या पडल्यानं त्यांनी पाहिले आणि उन्हाची तीव्रता, जोराचा वारा आणि शॉर्टसर्किटच्या ठिणग्या यामुळे ताबडतोब ऊसाने पेट घेतला. जोराचा वारा असल्यामुळे आग विझवणं कठीण होतं. प्रवरा सहकारी कारखान्याची अग्निशामक गाडी बोलवण्यात आली होती, परंतु ती येण्यापूर्वीच आगीने रौद्ररूप धारण करून संपूर्ण ऊसाची राख केली होती. आदक व ससाने परिवाराचे ऊस आणि ठिबकसह जवळपास 30 ते 40 लाखांचे नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. तर या घटनेची माहिती तलाठी व शेतकी ऑफिसर यांना देण्यात आली असून त्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा देखील केला आहे. तर शासनाकडून झालेली नुकसान भरपाई आणि MSCB यांनी तात्काळ खाली लटकलेल्या विजेच्या तारांची दुरुस्ती करावी अशी मागणी आदक व ससाने कुटुंबियांनी प्रशासनाकडे केली आहे. तर या घटनेविषयी विलास आदक, वर्षा आदक आणि डॉक्टर प्रकाश आदक यांनी अधिक सांगितलंय.
माझं नाव विलास उत्तमराव आदक, राहणार ममदापूर. तर आमच्या इथं काल ऊसाच्या क्षेत्राचं जळीत झालं आहे MSCBच्या गलथान कारभारामुळे. MSCBच्या त्या जे लाईन गेली आहे त्याच्या तारा खूप खाली आलेल्या होत्या आणि त्याचं शॉर्ट सर्किट झालं आहे. त्यामुळे आमचा ऊस पूर्णपणे पेटला आहे. त्याच्यामध्ये माझं ड्रिपचं जवळजवळ 3.5-4 लाखाचं नुकसान झालं आहे. 3.5 एकराचं ड्रिप होतं माझं, प्लस ऊसाचं पण 3.5-4 लाखाचं नुकसान झालं आहे माझं. आणि माझा गट नंबर 133 आहे.
काय अपेक्षा आहे तुमच्या?
तर शासनाकडून माझे एवढेच अपेक्षा आहे का माझी जी झालेली नुकसानीची भरपाई मला मिळावी आणि MSCBकडून जे कामात जे हे झाले तारी वगैरे खाली आले आहे त्याची दुरुस्ती करून भेटावी.
वर्षा विलास आदक, गट नंबर 133, राहणार ममदापूर. आम्हाला घरी लागण करायची होती. लागणीसाठी आम्ही बेणं तोडत होतो तरी 5-6 मजूर बाया होत्या आमच्याकडे, शिवाय आमचा घरचा परिवार होता पूर्ण. ऊस तोडता तोडता वारेचं शॉर्ट सर्किट झालं आणि बारीक ठिणगी उडून सर्व ऊसाने पेट घेतला. त्यामध्ये आमचं ड्रीप पूर्ण जळालं. जवळजवळ 3.5-4 एकराचं आमचं नुकसान झालेलं आहे. आणि शिवाय आम्हाला बेण्यासाठी ऊस कुठून आणायचा याची पंचायत झालेली आहे.
गायांना पण चारा नाही राहिलेला आता. गायांची संख्या पण भरपूर आहे आमच्याकडे. एवढं 10-12 गायांना आम्ही काय घालायचं हे आमच्या तोंडापुढे आता सर्व चित्र फिरत आहे. आणि या संकटातून काहीतरी आम्हाला मोबदला मिळावा याची आम्हाला अपेक्षा आहे.
डॉक्टर प्रकाश मधुकर आदक, राहणार ममदापूर. माझा गट नंबर 133 आहे. यामध्ये माझ्या ऊस होता याच्यामध्ये शेतामध्ये. त्यात काल आमच्या तिथे शॉर्ट सर्किट होऊन ऊसाचं नुकसान झालेलं आहे. शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळालेला आहे, जळीत झालेला आहे आणि त्यामुळे माझं स्वतःचं वैयक्तिक 2 एकर ऊस जळालेला आहे.
काय अपेक्षा आहे तुमच्या?
त्यात माझं ऊसाचं जे ड्रीप होतं ते पूर्णपणे जळालेलं आहे. तर मला ती भरपाई मिळावी, सरकारकडनं भरपाई मिळावी अशी अपेक्षा आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.